मित्रांनो नमस्ते, मी संजय चरपे आज आपल्यासमोर बांगलादेशातील सत्तेचा राडा आणि भारतीय जनतेने घ्यावयाचा धडा या विषयावर माझे चर्चा आपल्यासोबत करणार आहे. मित्रांनो, शेख हसीना यांचे लोकनियुक्त सरकार, लोकशाही पद्धतीने निवडून आलेले सरकार आंतरराष्ट्रीय कटकारस्था कटकारस्थानाला बळी पडले आणि समाज माध्यमात अशी चर्चा आहे की या कटकारस्थानाला अमेरिकेचा सहभाग आहे, या कटकारस्थानात अमेरिकेचा सहभाग आहे. तर तेथील विद्यार्थ्यांच्या आंदोलनात अराजकीय तत्वांना सामील करून अमेरिकेने ज्या पद्धतीने शेख हसीना यांचे सरकार उलटवून टाकले आणि त्यांना देश सोडण्यास भाग पाडणे, त्यावरून आम्ही भारतीय म्हणून काय दक्षता घेऊ शकतो याबाबत आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, चीन आणि पाकिस्तानची सीमा भारताला लागून प्रत्येकी साडेतीन हजार किलोमीटरची साडेतीन हजार किलोमीटरची आहे, <clears throat> तर एकट्या बांगलादेशची सीमा ही चार हजार किलोमीटरची आहे. तर एवढ्या मोठ्या सीमेचं रक्षण करणं ही जबाबदारी आता भारतावर येऊन पडली आहे, कारण अमेरिकेच्या दृष्टिकोनातून पाकिस्तान आता त्याच्यासाठी उपयोगी देश राहिलेला नाही. आज पाकिस्तानमध्ये असलेले अराजक, तेथील राजकीय अस्थिरता आणि तिथल्या अंतर्गत जनतेचा जो अंतर्गत उठाव आहे ते पाहता अमेरिकेला पाकिस्तान आज नकोसे झाले आहे. म्हणून भारताच्या शेजारी दुसऱ्या एक पाकिस्तानची निर्मिती अमेरिकेने बांगलादेशाच्या रूपात केलेली आहे आणि ते तेथे आता मोहम्मद युनुस नावाचे हंगामी सरकार स्थापन केलेले अध्यक्ष, बांगलादेशी अध्यक्ष आपल्या शेजारी आहेत. या अध्यक्ष महोदयांनी तेथील अत्यंत कट्टर धर्मांधांना म्हणा किंवा तेथील अतिरेक्यांना म्हणा, ज्यांनी आधी आधीच्या सरकारने ज्यांना जेलमध्ये टाकलेले होते, ज्यांना डांबून डांबून ठेवले होते, त्या सर्वांना बाहेर काढले आणि त्यांच्या संघटनेवर असलेली बंदीसुद्धा उठवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जेव्हा बांगलादेशची स सत्ता उलटवण्यात आली, ती सत्ता उलटवण्यात आल्यानंतर तेथील कट्टरतावाद्यांनी <clears throat> आपल्या हिंदू धर्मियांवर जे अनन्वित अत्याचार केले, स्त्रियांची अब्रू लुटली, लहान मुलांचे लहान मुलांना ठार मारण्यात आले, माणसांनासुद्धा गळे चिरू चिरू मारण्यात आले. तर याबाबत आपल्या येथील विरोधी पक्षाने एकही चकार शब्द काढला नाही किंवा निषेधाची भूमिकासुद्धा घेतली नाही, याबद्दल आश्चर्य वाटते. तर मित्रांनो, आता बांगलादेशच्या सीमेबाबत म्हणा की बांगलादेश देशात घडलेल्या घडामोडीवर म्हणा, आपणा सर्वांनाच आता जागरूक राहण्याची वेळ आलेली आहे. आपल्या अवतीभोवती काय घडते आहे यात आपण आता लक्ष घातले पाहिजे, कारण बांगलादेशची जी स्थिती अमेरिकेने आज केली आहे तर एक प्रकारे भारताला सावधान केले आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल की भविष्यात ही पाळी भारतावर सुद्धा येऊ शकते. परंतु भारतातील जनता, भारतातील लोकशाही अतिशय प्रगल्भ आहे, परंतु भारतातील विरोधी जे दल आहेत ते याबाबत चकार शब्द बोलत नाहीत. त्यामुळे एक चिंतेचं वातावरण भारतात सुद्धा आहे की यांची बांगलादेशाविषयी काय भूमिका असेल आणि भारतात जर असं अराजक जर आलं तर हे सरकारच्या मागे खरोखरच उभे राहतील, गांभीर्याने उभे राहतील का, की आपल्याच सत्तेची पोळी शेकून घेतील, असं आज मनाला वाटते. तर मित्रांनो, बांगलादेशच्या बांगलादेशात जे काही घडलं त्या देशातील तत्कालीन सरकारने दुर्लक्ष केले म्हणा किंवा त्यांना पुरेशी माहिती मिळाली नसेल त्यामुळे घडलं असेल. आज भारतातील नागरिक सर्वार्थाने विचारी आहे, चांगल्या वाईटाची जाण घेणार आहे. तर भारतातील प्रत्येक नागरिकाने एक भारतीय म्हणून, एक राष्ट्रीय व्यक्तिमत्व म्हणून आपण अतिशय सजगपणे आता राहायचे आहे आणि सजगपणे राहूनच आपल्या देशात अशा प्रकारे जे कोणते तत्व अराजक निर्माण करण्याचे प्रयत्न करतील किंवा अशा तत्वांना जो कोणी राजकीय पुढारी खतपाणी घालत असेल त्याविषयीची माहिती लागलीच योग्य त्या ठिकाणी अथवा सरकारला देण्याची भूमिका आपली असली पाहिजे, तरच आपण आपला देश सुखी आणि समृद्धी ठेवू. कारण भारत आज जगात तिसरी महासत्ता होण्याकडे वाटचाल करत आहे आणि अमेरिकेला नेमके तेच नको आहे. तर अमेरिका आजच्या सरकारच्या मनसुब्यावर अराजकतेच्या माध्यमातून पाणी फेरायच्या तयारीत आहे आणि आपल्याला अमेरिकेला शह द्यायचा आहे की नाही, आम्ही भारतीय जनता आमच्या सरकारच्या पाठीशी आहोत आणि अशा प्रकारचे कोणतेही कृत्य भारतात घडणार नाही याबाबत आम्ही दक्ष आहोत. तर मित्रांनो, मला शेवटी हेच म्हणायचे आहे की बांगलादेशातील सत्तेचा राडा आणि भारतीय जनतेला एक धडा घ्यावायचा आहे. तर बांगलादेशच्या परिस्थितीवरून मला आपल्यासोबत बोलावेसे वाटले, त्यावरून मी हा व्हिडिओ केलेला आहे. आपल्याला आवडला असल्यास कृपया आपल्या आप्तस्वकीयांना, मित्रां मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एवढे बोलतो आणि मी माझे विचार थांबवितो. जय हिंद, जय भारत.